बघा, A व B यांच्या पगारांचे गुणोत्तर 4:5, A व C यांच्या पगारांचे गुणोत्तर 2:3. जर Bचा पगार 24,000 रुपये असेल तर C आणि A यांच्या पगारातील फरक किती सर? प्रश्न समजेल अशा भाषेत समजावून सांगा सर. ओके लेकरांनो, लक्ष द्या. A व B यांच्या पगारांचे गुणोत्तर 4:5 हे मांडायचं कसं लक्षात घ्या. A आणि B यांच्या पगारांचं गुणोत्तर 4:5. ओके, अशा पद्धतीची ही मांडणी. प्रश्नाकडं लक्ष द्या. प्रश्न म्हणते बीचा पगार 24,000, बीच्या गुणोत्तरासमोर त्याचा हा पगार 24,000 रुपये दर्शवा आणि यावरून एचा पगार किती काढण्यासाठी इथं चलपद यक्स याचा त्रैराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार करा. कसा हो सर? लक्ष द्या. 24,000चा गुणाकार 4 सोबत छेदस्थानी 5 आणि हे यक्स समोर सुद्धा तुम्ही मांडू शकता. लक्ष द्या. 5 चूक 20, उरले 4 झाले 40, 5 48, हे 2 0 48 वर. आता 4800 गुणिला 4 बराबर यक्स, हा गुणाकार करा. 4 0 0 4 0 0 4 8 32 3 4 चूक 16 आणि 3 19,200 रुपये. लेकरांनो, हा या एचा पगार किती हो? 19,200 रुपये एचा पगार मिळाला. लक्ष द्या, आपण गणिताच्या उत्तराप्रत कसे चाललो. आता ए व सी यांच्या पगाराचं गुणोत्तर इथं मांडा. ए आणि सी गणित म्हणते 2:3. ओके, आणि इथं या क्लुप्तीनुसार आपल्याला एचा पगार गवसलेला आहे. ए आणि सी यांच्या पगाराचं गुणोत्तर 2:3 मांडलं. ओके, एचा पगार 19,200 एच्या समोर.
इथं प्रश्न करा, सीचा पगार किती? त्रिराशिक पद्धत, लक्ष द्या. अर्थात तिरपा गुणाकार, 3चा 19,200 सोबत छेदस्थानी 2 समोर यक्स मांडा, चालतात. ओके, हा भाग द्या. बे नम 18, उरला 1 झाले 12, बे सख 12, 2 0 हे 6 9, म्हणजे अर्थात 3 गुणिला 9600 बराबर यक्स. हा गुणाकार करा, 3 0 0 3 0 0 3 सख 18 1, 3 नम 27 आणि 1 28,800 रुपये. लेकरांनो, ही यक्सची किंमत आली. अर्थात तिचा पगार कळाला 28,800 रुपये. सर, प्रश्नामध्ये फरक विचारला सी आणि ए यांच्या पगारातील. ओके, सीचा पगार एच्या पगारापेक्षा जास्त आहे म्हणून सी वजा ए, फरक म्हणजे वजाबाकी. अर्थात सीचा पगार इथं मांडा 28,800 रुपये, लक्षात आलं ना तुमच्या. त्यामधून एचा पगार 19,200 रुपये, ही वजाबाकी म्हणजे प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर. 0 0 8तून 2 गेले 6, आता इथं 18तून 9 9 देऊन टाका 0, हा फरक लेकरांनो. प्रश्नाचं उत्तर मिळालं सी आणि एच्या पगारातील फरक 9,600 रुपये. प्रश्न विचारताना विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचे पर्याय दर्शवले नव्हते, परंतु प्रस्तुत प्रश्नाचं परफेक्ट उत्तर सी आणि एच्या पगारातील फरक किती लेकरांनो? 9,600 रुपये. अशा पद्धतीची अनेक प्रश्न जर का तुम्हाला अभ्यासायचे तर गुणोत्तर प्रमाण किंवा पगाराचे गुणोत्तर ह्या माझ्या प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. ओके.